मकर संक्रांतीसाठी सोपी अशी उखाणे. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, टिंबटिंबरावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. नाकातल्या नथनीला सोन्याचा साज, टिंबटिंबरावांचं नाव घेते संक्रांत आहे आज. गोकुळासारखा सासर सारे कसे हौशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. आली आली संक्रांत देते सौभाग्याचे वाण, टिंबटिंबराव जसे आनंदाची खाण. संक्रांतीचा सण म्हणून सगळे आलेत नटून, टिंबटिंबरावच दिसतात सगळ्यात जास्त उठून. मंगल क्षण आला दारी बांधले तोरण, टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. कोल्हापूरच्या अंबाबाई पुढे हळदी कुंकवाच्या राशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. असेच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.